नमस्कार मित्रांनो, आज shivaji maharaj यांची जयंती, त्यांना मानाचा मुजरा. shivaji maharaj यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीसला जुन्नरजवळ शिवनेरी किल्ल्यावर झाला. शिवनेरी किल्ल्यावर गडमार्गावर शिवाई देवीचे देऊळ आहे, त्यावरून शिवाजी असे नाव ठेवण्यात आले. shivaji महाराजांनी जिंकलेला पहिला किल्ला तोरणा किल्ला. वयाच्या तेराव्या वर्षी तोरण बांधले. shivaji महाराजांनी मुठभर मावळे घेऊन स्वराज्य लढले व सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यातून आवाज घुमला. छत्रपती shivaji महाराजांची पहिली राजधानी राजगड, जिल्हा पुणे. छत्रपती shivaji महाराजांचा राज्य अभिषेक सोहळा सहा जून सोळाशे चौऱ्याहत्तरला रायगडावरील जिल्हा रायगड येथे झाला. shivaji महाराजांची नंतरची राजधानी रायगड, जिल्हा रायगड. जय शिवाजी, जय भवानी, जय मल्हार. धन्यवाद.